मगाशी मी करत होते बटाट्याची भाजी, काचऱ्या आणि हे काय बरं उंडे. तर आता आपले हे मस्त स्टीम केलेले उंडे तयार आहेत, दिसतात किती छान बघा. त्यामुळे तुम्हाला आत्ताचा व्हिडिओ बघत असाल तर आधी पार्ट 1 बघा, ज्याच्या मध्ये मी ऑलरेडी ते उंडे आणि सगळं केलेलं आहे. आणि मला एक महत्त्वाचा फोन आला म्हणून मी तो फोन घ्यायला हे केलं काय, तर हा पार्ट 2 आहे. तर मी हे बघा, हे असे मुटके केलेत आणि त्याचे असे छान स्लाइसेस बनवले. आणि ही जी फोडणी करून ठेवली आहे मगाशीच केली ती, ॲक्च्युली मला जेवायला इतका उशीर झाला होता ना. हे बघा हे मुटके परत मी दाखवते तुम्हाला की असे मस्त. आज मला जेवायला प्रचंड उशीर झालाय, होतं असं कधी कधी नाही का. तर हे जे मुटके तयार झाले ते मी इकडे फोडणीमध्ये टाकतेय आणि 2 मिनिटं परतून घेणार आहे. तर आता परतायला मी इकडे ठेवते कारण आपली भाजी तर तयार झालेली आहे बटाट्याची. आपल्याकडे वेळ नाहीये कारण ऑलरेडी इतका उशीर झालाय, 3:30 होऊन गेले आणि अजूनही मी जेवलेली नाहीये. सो पोळ्या मी आता फुलके करतेय पटापट. सो आजचा आपला बेत आहे बटाट्याच्या काचऱ्या, फुलके आणि हे काय मुटके. तर मुटके मी परतायला ठेवलेले आहेत. आता काय ना, व्हिडिओ अर्धवट झालाय म्हणून मला ते करावंच लागतंय. तर फोडणीमध्ये मी ते परततेय so that you get some idea. बटाट्याच्या काचऱ्या मस्त आल्या आहेत. तर मी जर मध्ये फोन आला नसता तर मी अजून त्या कुरकुरीत केल्या असत्या, पण हरकत नाही. आता मी हा एक सुंदर फुलका बनवते की ज्याच्यामुळे आजचं आपलं रविवारचं स्पेशल जेवण तयार होईल. ज्यांनी आत्ता हा व्हिडिओ पहिल्यांदा बघायला सुरुवात केली आहे तो आधीचा पण एक लाईव्ह सेशन बघा, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की मी बटाट्याच्या काचऱ्या करतेय, मग मेथीचे मुटके करतेय आणि मग फुलके बनवतेय. तर झालं असं की मला आला फोन आणि तो फोन इतका वेळ चालला की मी हे सगळं टाकून तिथे फोनवरच बोलत बसले. आणि मग आता मी हे करतेय काय जेवायला, आमचं पण जेवण झालेलं नाहीये. तर लाईव्हचा तो आधीचा सेशन तुम्ही बघा. आता माझे मुटके पण मस्त तयार आहेत. इतकं बरं वाटतं ना रविवारी असं काही स्पेशल असेल तर. एखादा स्पेशल पदार्थ असला ना तरी मज्जा येते जेवणात, एकदम रुची, मग बाहेर जाऊन खायची गरज नाही. तर जे आज माझं लाईव्ह चॅनल पहिल्यांदा बघतायत त्यांना मी सांगते की मी आधी भरपूर स्वयंपाकाचे व्हिडिओ टाकलेले आहेत, जे आपण रोज स्वयंपाक करतो की नाही, पोळी भाजी आमटी कोशिंबीर जे हेल्दी स्वयंपाक आहे त्याचे मी भरपूर व्हिडिओ पूर्वी टाकले आहेत, पण तुम्हाला ना ते सापडणारच नाहीत, कारण कीवर्ड्स वगैरे मी काही धड देत नाही. तर तुम्हाला प्लेलिस्टमध्ये जाऊन बघावं लागेल की मी काय काय टाकलंय आणि मग ते तुम्ही पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता. मी ट्रॅव्हलचे व्हिडिओ करते, रेस्टॉरंट जे आहेत त्यांचे पण व्हिडिओ करत असते, रिसॉर्ट्सला गेले तर रिसॉर्ट्स कुठे काय कुठे काय मिळतं ते, साड्यांबद्दल काय काय माहिती सांगत असते, हातमागाच्या कुठल्या, नंतर मशीन मेड कुठल्या, मग पैठणी कुठली, बनारसी साडी कशी ओळखायची, असं मी भरपूर काय काय सांगत असते. तर तुम्ही ते सगळं प्लेलिस्टमध्ये बघा. आणि गेली 2 महिने ना मी लाईव्ह येते, तर रोज आम्ही काहीतरी 9 वाजता बोलत असतो, गप्पा मारत असतो रोज live. Rashmi Rupesh Gaikwad, okay, hello Rupesh. So मी आहे Punerikaku आणि रोज रात्री तुम्हाला काही मी सल्ले पण देत असते फुकट. मला सगळे म्हणतात की फुकटचे सल्ले देत असते ही सारखी, तर एनिवे पण कधी कधी ना सल्ले खूप उपयोगी असतात कोणी दिलेले. फॉर एक्झाम्पल, एकदा आम्ही लंच टेबलला बसलो होतो, तर माझी एक मैत्रीण म्हणली की वर्षाला जे जे खर्च येतात ना, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्याला टॅक्स भरावा लागतो, नंतर कधी कधी शाळेची फी भरावी लागते, कधी कधी डिसेंबर आला की इन्शुरन्सचा हप्ता भरावा लागतो, तर त्याचं रिकरिंग काढून ठेवायचं, म्हणजे दर महिन्याला बर्डन येत नाही. ज्या दिवशी ज्या महिन्यात ते पैसे भरायचे त्याच्या एक महिन्या आधीचं ते रिकरिंग संपलं पाहिजे. तर ती युक्ती इतकी उपयुक्त पडली ना, तर असे मी सल्ले देत असते लोकांना. तर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही सांगा. आता आज मला एका मुलीने प्रश्न विचारलाय की एकुलती एक मुलं असतील तर त्यांनी आई वडिलांशी आपल्या कसं वागावं. ऑफकोर्स मी काकूच आहे, मी तुम्हाला कधीच म्हणलं नाहीये. माझ्या चॅनलचं नावच Punerikaku आहे. मी काकूच आहे, मला काकूच म्हणायचं. अरे बापरे, हे ना हे घेतलं की असा फुलका फाटतो. हे बघा, हे जे घेतलंय ना मी गडबड, त्याच्यामुळे असं झालं. आणि गंमत कशी झालीये की ते हे बसलं नाहीये नीट. तर आता हे कशाचा गॅस चालू आहे बरं? अरे बापरे, हे मुटके तयार आहे आपले फुलके पण. हा एक फुलका मी तुमच्या समोरच भाजते. फक्त आपल्या चॅनलवर ना असं टाइमपास गप्पा मारायला बंदी आहे. फालतू प्रश्न विचारले तर आम्ही त्या चॅनलच्या ह्याला काढून टाकतो. चॅनलवर जे बघतायत ना त्यांना डिलीट करून टाकतो, म्हणजे ते चॅनल मग ऍक्सेस नाही करू शकत. त्यामुळे हो, चपाती अशी कधी कधी फाटू शकते, कारण माझा टॉंग जो आहे तर तो धुवायला गेलाय तो डिशवॉशरमध्ये, तर मी हा दुसरा घेतलाय, तर हा नीट नाही, म्हणजे हा असा चिकनचा कटलेटचा वगैरे आहे.
मी तुम्हाला आता प्लेट माझी सजवून दाखवणार आहे की ते कसं बनतं. हा पार्ट 2 आहे, कारण पार्ट 1 मध्ये मी कसं केलंय बटाट्याच्या काचऱ्या वगैरे. ऍक्च्युली ना नीट भाजलं गेलं पाहिजे. तो तवा ना मला लय कंटाळा, आता इतकं उशीर झाला ना जेवायला, ती सगळी मजाच निघून गेली जेवणातली. पण तरी सुद्धा बटाट्याची भाजी आहे म्हणून जरा मस्त. आणि ती चपाती नाही आहे, तो फुलका आहे. ते गुजराती लोक फुलका खातात ना, नुसतं असं लाटायचं आणि असं पातळ करायचं आणि एका बाजूने नीट भाजायचं, दुसऱ्या बाजूने असं असं भाजायचं. याला म्हणतात फुलका. तर तो मी त्या फुलका करते, म्हणजे मग तेल नाही लागत जास्त. आणि छोटे छोटे फुलके खाल्ले तरी चालतात. पोळी कशी, पोळी केली तर त्याला मध्ये तेल घाला, घडीची पोळी करा, मग मोठी करा, मग जास्त खाल्ली जाते. म्हणून ही सगळी गुजराती युक्ती. तर मी आता 2 फुलके अजून करते. अहो मी मोठी बाई आहे, कळलं का? मी स्वयंपाक रोज करते 30 वर्ष, तर मला माहिती आहे कसं करतात. <laughs> गंमत असेल. आम्ही उलटण्याने नाही करत हो, आम्ही असं हातानेच करतो. एनिवे इथे फक्त सिरियस गप्पाच चालतात, त्यामुळे मला असं काही प्रश्न असतील तर विचारा. ओके, तर आपले रेग्युलर सबस्क्रायबर काही आलेले नाही आहेत, पण anyway I had to complete my video livesession म्हणून मी आले परत. सो सॉरी तुम्हाला जरा डिस्टर्बन्स झाला, पण आता काय करणार, संडे असल्यामुळे ना कोणी कोणी फोन करतं, तर तसं झालं. पण संडेला तुम्ही करता का काही स्पेशल? कारण माझा संडे हा विदाऊट स्पेशल होतच नाही, ते काहीतरी तर स्पेशल लागतंच मला. येस, फुलका झालेला आहे. अजून एक फुलका करते की बस. आता मलाही खूप भूक लागली आहे. मी ब्रेड आणि बटाट्याची भाजी खाईन, पण आता नो मोर फुलकाज. एक शेवटचा फुलका करते आणि तुम्हाला मी प्लेट तयार करून दाखवते की कशी होणार आहे.
सो प्लेटमध्ये मी घेतलेली आहे भाजी. त्याच्यानंतर मी घेते मस्त 2-3 मुटके. हे बघा, आज कोणीतरी नवीनच लोक येत आहेत बाबा. ओके, सो ते माझे रेग्युलर सबस्क्रायबर्स नाहीत. हा, वंदना कुलकर्णी आली आहे. हॅलो वंदना. अजून कोण आहे? आज वंदनाच आली आहे फक्त. ओके, माधुरी पेंढारकर. येस माधुरी, पहिल्यांदाच आलात का तुम्ही? ओके, सो आता बघा, हे बटाट्याच्या काचऱ्या. रविवारी स्पेशल मेनू तुम्हाला हवे असतात ना, तर बटाट्याच्या काचऱ्या आणि फुलके पाहिजे तर साधारण भात आणि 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 काय बरं केलंय मी, मेथीचे मुटके, मेथी किंवा दुधी भोपळ्याचे मुटके झाला. हे बघा, असं आहे आपलं जेवण. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? 4 मुटके, बटाट्याच्या काचऱ्या, तिखट मीठ फक्त घातलंय बटाट्याच्या काचऱ्यात आणि कांदा. आणि हे आली अगोदर ना पल्लवी धर्माधिकारी. येस, आणि फुलका. So this is my today's lunch. खूप उशीर झालाय आणि याचा आधीचा जो भाग आहे मी तुम्हाला तो दाखवलेला आहे लाईव्ह मध्येच आधी, तर तो आधीचा लाईव्ह बघा आणि हा पण बघा. ओके, सो सॉरी आज मला फोन आल्यामुळे मला असं बंद करायला लागलं. प्लीज. मस्त मस्त ना, आवडला ना वंदना? किती मस्त लागतंय. मी एक घास खाऊन बघते, थांबा. मस्त. असं विकत नाही मिळत नाही का, आपल्याला घरीच करावं लागतं. मेथी का मुटका. आणि याच्यात लौकी पण घालू शकतो आपण. आता पुढच्या वेळेला मी करेन लौकीचं रायतं करणार आहे रात्री. सो चला, माझ्या नवऱ्याला खूप भूक लागली आहे. मी आजचा लाईव्ह सेशन इथेच बंद करते. पण ज्यांनी हा सेशन पहिल्यांदा बघितलाय तो आजचाच लाईव्ह बघा थोड्या वेळापूर्वीचा. बाय.